वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. राज्यात तीन डिसेंबरपर्यंत कडाक्याची थंडी पडेल असा अंदाज वर्तवलेला आहे. पुणे कोल्हापुरातील हवामानामध्ये चांगलाच बदल होईल असंही सांगण्यात आलंय. तर राज्यामध्ये दाट धुक्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. हवामान विभागानं हे महत्त्वाचे बदल वेगवेगळ्या शहरात होतील असं सांगितलेलं आहे. राज्यातील अनेक शहरांचा पारा तर आधीच घसरलेला आहे. बंगालच्या उपसागरातनं आलेलं फेंगल नावाचं चक्रीवादळ हे दक्षिण भारताच्या किनारपट्टीवरती धडकले, त्यामुळे संपूर्ण देशातील हवामानावर त्याचा परिणाम पाहायला मिळतोय. बाष्पयुक्त वाऱ्यामुळे राज्यात पुढच्या तीन दिवसात म्हणजे तीन डिसेंबरपर्यंत दाट धुकं वाढण्याची शक्यता आहे. पारा तीन ते पाच अंशांनी खाली येईल अशी ही शक्यता वर्तवली आहे. मात्र चार डिसेंबरपासून कडाका थोडा कमी होईल असा अंदाजही हवामान विभागानं वर्तवलेला आहे. अधिक माहिती घेऊयात, भाग्यश्री प्रधान आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. भाग्यश्री, हवामान विभागानं काही महत्त्वाचे अंदाज वर्तवलेले आहेत, काय अधिक माहिती, मुंबईमध्ये काही बदल दिसेल का?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर बंगालच्या उपसागरातून आलेलं फेंगाल नावाचं चक्रीवादळ आहे. या चक्रीवादळामुळे हवामानावर जो आहे तो परिणाम झालेला पाहायला मिळतोय. तीन डिसेंबर पर्यंत दाट धुके वाढण्याची शक्यता आहे. पारा जो आहे तो तीन ते पाच अंशांनी खाली येईल अशी शक्यता देखील हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आपण जर बघितलं तर काही जिल्ह्यामध्ये पावसाचा देखील अंदाज दिलेला पाहायला मिळतोय. जिल्हानिहाय बोलायचं झालं तर या दिवशी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव परिसरात मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज देखील हवामान विभागाने दिलेला आहे. याशिवाय दक्षिण भारतात वादळी वारे, गारा आणि अतिमुसळधार पावसाचा देखील इशारा जो आहे तो हवामान खात्याने दिलेला पाहायला मिळतोय. मात्र जर मुंबईत बघितलं झालं तर जो पारा आहे तो खाली येण्याची अजून शक्यता आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून थंडीचा जोर जर आपण बघितला तर वाढलेला पाहायला मिळतोय. राज्यभरात गेल्या काही दिवसांपासून थंडीचा जोर वाढल्याचं जे चित्र आहे ते इतरत्र देखील पाहायला मिळतंय. पण भारत उत्तर भारतातून थंड हवा वेगाने वाहत असल्याची माहिती जी आहे ती हवामान विभाग देताना पाहायला मिळते.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी भाग्यश्री.